रेडीमेड मकर ह्याने अवघ्या 10 मिनिटांमध्ये ह्याला रेडी करून आपल्याला दाखवणार आहेत. हां, तर कितीला बसेल आता हे?
हे स्टीलमध्ये तुम्हाला बसेल 3000 रुपयाला स्टँड आणि हे मकरचा रेट वेगळा असेल.
हां हां, अच्छा अच्छा,
मकर आपल्याकडे भेटतील. तुम्ही जे सांगाल ते साईजमध्ये मिळेल. छोटी साईज, मोठी साईज, अनेक प्रकारचे कपडा आपल्याकडे आहेत.
तर मंडपाच्या साहित्यामध्ये जे मंडप डेकोरेशनवाले असतात त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लागतं. त्यामध्ये सुरुवातीला शामियाने होते आपल्याकडं.
बरोबर,
आता हे स्टेजसाठी आपल्याला स्टेजसाठी 4x8 तुम्हाला स्टेज करता येतात. 4 आपल्याकडं लूज कापडसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनसाठी स्टेजचे डेकोरेशन करतात.
बोला.
स्टेजच्या डेकोरेशनसाठी लूज कापडसुद्धा पाहिजे त्या व्हरायटीमध्ये आपल्याला मिळतं.
अच्छा,
आता हे 1x4 आहे, ह्याच्या डेकोरेशनसाठी हे असं वरून लावता येतं.
डेकोरेशनसाठी असं पण
हां, आणि तुम्हाला 4 फूट, 8 फूट, 16 फूट करता येतं.
कंटिन्यू
8, 12, 16 पाहिजे तसं आपल्याला करता येतं.
वाढवू शकतो आपण.
आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हरायटी मिळून जाते. अनेक डिझाईन्स तुम्हाला यामध्ये उपलब्ध आहेत.
बर, हां,
त्यासोबत पिलो कवर आहेत. त्याच्यानंतर दुसरं हॉस्पिटलसाठी 3 कलरमध्ये बेडशीट उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत आणि हॉस्टेलसाठी पण बेडशीट उपलब्ध आहेत.
अच्छा, अच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आज आलेलो आहे गांधी मार्केट येथे. इथे येण्याचं कारण हे एकच की श्री साई टेंट ह्या दालनास आपल्याला भेट द्यायचं आहे. येथे आपणास मिळणार आहे मंडप सेवेसाठी लागणारे सर्व साहित्य, तसेच मंडप डेकोरेशन, तसंच खुर्ची, झालर असे विविध प्रकारचे ह्या मंडप व्यवसायामध्ये. तर गेल्या 25 वर्षापासून ह्यांचा हा श्री साई टेंट लातूर ह्यांचा हा व्यवसाय यशस्वीरित्या आजपर्यंत सुरू आहे.
तर चला तर मग आज भेट देऊ आपण श्री साई टेंटला आणि जाणून घेऊयात ह्यांच्याकडं कोणकोणत्या गोष्टी विक्रीसाठी आणि व्यवसायासाठी आपल्या उपयोगी पडणाऱ्या. आपण मित्रांनो, ह्यांचाच एक व्यवसायाचा भाग म्हणून आता गौरी लक्ष्मी येत आहे, गणपती येत आहे, त्याच्यासाठी आपल्याला सुंदरपैकी मकर आपण शोधत असतो, तेच ह्यांच्याकडे एक पर्याय इथं उपलब्ध आहे. रेडीमेड मकर ह्याने अवघ्या 10 मिनिटांमध्ये ह्याला रेडी करून आपल्याला दाखवणार आहेत. तर भैया दाखवा आम्हाला एक डेमो आमच्या प्रेक्षकांसाठी खास दाखवा. तर बोलत राहा भैया, हे किती हे आपलं?
ही 5 6 बाय 6 साईज आहे.
हां,
10 मिनिटामध्ये मकर तयार होईल तुमचं,
अच्छा, म्हणजे जास्त कालावधी लागणार नाही आपल्याला एका.
जास्त कालावधी लागणार नाही. फक्त 4 जण स्टार्टिंगला धरायला लागतील.
हे सगळं हे खाल्लं जे सेटअप.
हे सगळं तयार भेटेल तुम्हाला.
हां
ह्याची उंची 7 फूट आहे, लांबी 6 फूट आणि रुंदी 6 फूट.
हां, अच्छा अच्छा, हे पाहू शकता.
हे ह्याच्यामध्ये असं घालायचं, हे होलमध्ये घालायचं.
हां, ह्या होलमध्ये घालायचं फक्त, हे पाईप जे आहेत त्याचे लॉक करायचं. गौरी लक्ष्मीसाठी यूज करा किंवा आपल्या गणपतीसाठी, लाडक्या गणपतीसाठी यूज करा. हा मकर अवघ्या 10 मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला इथं तयार झालेला दिसत आहे. तर भैया, हे आपल्याला पाईप सोबत येणार का, कसं आहे का आपण फक्त हे मकरवरला?
तुम्ही फक्त मकर पण घेऊ शकता, पूर्ण पाईप सहित घेऊ शकता.
हां, अच्छा
तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं भेटेल.
अच्छा
म्हणाल ती डिझाईन भेटेल, म्हणाल त्या कपड्यामध्ये भेटेल.
अच्छा,
ह्याच्या एक्झाम्पल साईज आहेत 6 बाय 6 उंची 7, 6 बाय 7 उंची 7, आपापल्या ॲडजस्टमेंटनुसार भेटेल.
हम्म हम्म, अच्छा, तुमच्या घरातला जेवढा स्पेस आहे त्याप्रमाणे तुम्ही डिमांड करू शकता.
तुम्ही जी साईज घेऊन आलात त्यामध्ये तुम्हाला हे स्टीलचे पाईप पण भेटतील आणि ही डिझाईन पण भेटेल.
हां, अच्छा, तर आपल्याला काय प्राइस लागेल आता हे आम्हाला जर घ्यायचं आहे? किती आहे? 7 बाय 6 बाय 6.
हे 6 बाय 6 उंची 7 आहे.
हां, तर कितीला बसेल आता हे?
हे स्टीलमध्ये तुम्हाला बसेल 3000 रुपयाला स्टँड आणि हे मकरचा रेट वेगळा असेल, ह्याचं कपड्यानुसार असेल.
हां हां, अच्छा अच्छा,
हा चालू होतो 1200 1300 पासून 4-5 हजार रुपयेपर्यंत आहेत.
घेईल तसं. अच्छा अच्छा
जशी डिझाईन असेल, जसा कपडा वापरला तुम्ही त्याच्यानुसार चेंज होईल ते.
अच्छा, कपडा असेल तसं ते क्वालिटी वाईज त्याचा रेट वाढत राहणार. अच्छा, तर आता आतमध्ये हे जे मकरचे डिझाईन्स वेगवेगळे ठेवलेले आहेत आपण ते पण बघू. तर चला आतमध्ये. तर या आतमध्ये बघू, इथं मकरचे वेगवेगळे डिझाईन्स इथं लावलेले आहेत, आपल्या प्रेक्षकापर्यंत आपण ते पण पोहोचू. तर दाखवा कोणकोणते आपल्याकडे डिझाईन्स आहेत अवेलेबल.
हे आमच्याकडं महालक्ष्मीचे मकरमध्ये 6 बाय 6 उंची 7मध्ये साईज भेळ, 5 बाय 5मध्ये उंची 7मध्ये भेटल.
अच्छा,
अनेक प्रकारची व्हरायटी आहेत. टिकली वर्कमध्ये बी आहेत.
अतिशय सुंदर असा मकर दिसत आहे.
डिझाईन बघू शकता, अतिशय सुंदर आहेत.
घ्या.
डिझाईन बघू शकता, दुसरी डिझाईन आहे. अशा अनेक प्रकारचे डिझाईन आहेत. हे अनेक प्रकारचे सुंदर असे मकर आपल्याकडे भेटतील. तुम्ही जे सांगाल ते साईजमध्ये मिळेल. छोटी साईज, मोठी साईज, अनेक प्रकारचे कपडा आपल्याकडे आहेत. गेली 25 वर्षे झाला हा आमचा व्यवसाय आहे. चांगल्या प्रकारची आम्ही सेवा देत आहोत.
आणि हे सगळं काही आपल्याला रेट जे भेटणार सगळे होलसेलचे रेट भेटणार, मार्केटपेक्षा आपल्याकडे कमीच,
होलसेलचे रेट आहेत, तुम्ही मार्केटपेक्षा कमी आहे.
तेवढं एक बेनिफिट तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर प्रेक्षकांना विनंती आहे एक वेळची तर नक्की विजिट द्या. हे मकरचं झालं तर आता हे बाजूला पण हे इकडं विविध प्रकारचे इथं कलर आपल्याला इथं दिसत आहेत मकरचे.
आता हे प्रकारचं कलर आहेत. हे टिकली वर्कमध्ये तुम्हाला कपडा भेटन. हे फरमध्ये आहे, त्याच्यामध्ये हे वेल्वेटमध्ये आहे, ब्राईट लायक्रामध्ये पण आहे.
हां हां, बघू शकता सुंदर प्रकारे कलर इथं कपड्यामध्ये उपलब्ध आहेत.
हा
आता बघू शकता इकडं पण.
वर्क कपड्यामध्ये पण आहे. त्याच्यामध्ये ही वेगळी प्रकारची टिकली आहे. वर्कमध्ये 6 डिझाईन आहेत. त्याच्यामध्ये गोली कपड्यामध्ये आहे 6 कलर. परत आपल्याकडे हे उली कपडा पण भेटतो. उली कपड्यामध्ये एवढे डिझाईन आहे, कलर आहेत आपल्याकडे. आपल्याकडे भोजनपट्टी पण भेटती व्यवस्थित. घरगुती कार्यक्रमाला पण चालतंय, कार्यक्रमामध्ये चालणारी आहेत.
हां हां, आता बोला.
डेकोरेशनचं पण आपल्याकडे भेटते. गणपतीसाठी लागणारं जे डेकोरेशन आहे फुलामध्ये आहे, छोटे मोठे हे गोल राऊंडमध्ये आहेत. अनेक प्रकारचे डिझाईन येतील. हे छत्री पण भेटेल आपल्याकडं.
आर्टिफिशियल काय
आर्टिफिशियल फुलामध्ये हे लटकनचे माळा पण आहेत आपल्याकडं. कलरमध्ये आहे, 4 कलर 5 कलरमध्ये भेटतील आपल्याला फुलामध्ये.
ऑर्डर कस्टमरची येईल तेवढे भेटेल ना आपण क्वांटिटी?
ऑर्डर दिली तर हा भरपूर भेटेल, भरपूर भेटेल.
अच्छा, हे सर्व काही होलसेलमध्ये आहे आपल्याला.
तुम्ही जिथे जेवढी सांगचाल तेवढे होलसेलमध्येच आहे आपल्याकडं.
अच्छा,
असं आहे. महालक्ष्मी मखरमध्ये टाकण्यासाठी किंवा अंतरण्यासाठी हे गालीचा पण आपल्याकडे भेटतो योग्य रेटमध्ये आणि होलसेलिंगमध्ये.
चालू करू.
त्याचप्रकारे छोटी मोठी सतरंजी आहे. ही कॉटनमध्ये सतरंजी पण भेटली जाते. मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. त्याच्यामध्ये ही पण सतरंजी छान आहे, घरगुती वापरण्यासाठी आहे.
लहान छोटी मिळेल, मोठी मिळेल, साईज दोन्ही प्रकारचे भेटेल, काय अडचण नाही.
आणि हे जी प्राइस काय आपण होलसेलमध्ये कितीला पडेल आपल्याला?
हो, होलसेलमध्ये ह्याची प्राईज आहे 720 रुपयाला भेटेल ते, फक्त 720 रुपयाला.
फक्त 720 रुपयाला. अतिशय सुंदरपैकी असं हेच आपल्याला दिसत आहे सतरंजी,
हे सतरंजी जी आहे आपल्याला 360 रुपयाला भेटेल, फक्त 360 रुपयाला.
फक्त 300 रुपयाला. बघू शकता 360 रुपयाची सतरंजी आहे. हे किती बाय कितीची आपण?
हे 4x6 मध्ये आहे, 4x6 मध्ये आहे.
4 बाय 6 मध्ये. अच्छा,
हे 6x9 मध्ये सतरंजी आहे,
हे खूप फेमस आहे कलर.
कलर पण सुंदर आहे.
हा
390 रुपयाला भेटत आहे,
बघा, फक्त 390 रुपये होलसेलमध्ये.
390 रुपयाला भेटेल, होलसेलमध्ये आहे. सुंदर माल आहे, एकदम ओरिजिनल आहे, कलर पण जाणार नाही याचं.
हां, तर हे आपलं महालक्ष्मी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी हे सर्व काही साहित्य आपल्याकडं.
डेकोरेशनसाठी महालक्ष्मी गणपती सर्व साहित्य आपल्याकडे होलसेल दरामध्ये भेटून जाईल.
आता आपण ह्यांच्या दुसरं इकडे गोडाऊन आहे, तर गोडाऊनला पण जाऊ, तिथं पण भरपूर प्रकारे असा माल ठेवलेला आहे. तर आता आपल्याला कशाचं बघायचं आहे? मंडप.
मंडप व्यवसायासाठी लागणारं जे साहित्य असतं त्याची आपल्याला होलसेल विक्री करतो आपण.
हां हां,
लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये किंवा 2-3 जिल्ह्यामध्ये आपला माल जातो.
अच्छा,
अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या डिझाईन मंडपाच्या, छताच्या, साईडवॉलच्या, म्हणजे मंडपासाठी मंगलसेवेसाठी लागणारं सर्व साहित्य होलसेल दरामध्ये आपण विकतो. या या
चला तर मग आता आपण जाऊ आणि सर्व काही पाहू.
तर मंडपाच्या साहित्यामध्ये जे मंडप डेकोरेशनवाले असतात त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लागतं. त्यामध्ये सुरुवातीला शामियाने होते आपल्याकडं.
बरोबर,
तर शामियान्यामध्ये खादीचा प्रकार येतो, 10 ते 15 वर्ष त्याची गॅरंटी असते. अशा प्रकारचे शामियाने आपल्याकडे वेगळ्या प्रकारचे मिळतात. 15 15, 9 18, 15 30, 18 36 तेही आपल्याला बघायला मिळतील आणि पाहिजे त्या साईजमध्ये मिळतील.
आमच्या प्रेक्षकासाठी दाखवा ना थोडंसं.
बघू शकतो आपण. हां बिलकुल.
हां,
हे खादीमध्ये त्याला शामियाना आपण असं म्हणतो. याच्यामध्ये
पाहू शकता.
आतमधून हे बाहेरून खादी असते आणि आतमधून प्रिंटचं कापड असतं.
हां,
आणि ही झालर तर सर्वांनाच परिचयाची आहे, ओळखीची आहे.
हो हो,
या झालरवरूनच याची ओळख आहे.
अच्छा,
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज भेटतील. 9 बाय 18, 12 बाय 24, 15 बाय 30 आणि 18 बाय 36 अशा वेगवेगळ्या साईज भेटतील. अतिशय थंड असं उन्हाळ्यामध्ये हे काम करतं. आणि याच मंडपामध्ये मग आपल्याला सध्या नवीन निघालेले जे डिझाईन्स आहेत, ज्यामध्ये 15 15, 15 30 किंवा गिरायकाच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही बनवून देतो. त्यामध्ये डिझाईनसुद्धा गिरायकाच्या ऑर्डरप्रमाणे बनवून देतो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कपडा आपण यूज करतो. 22 नंबर, 24 नंबरचं ब्राईट काम आपण त्यामध्ये करतो आणि 16 नंबर 18 किलोचं गेजचं कापडसुद्धा आपण त्यामध्ये वापरतो. व्हाईट आहे, मरून आहे, रेड कलरमध्ये सुद्धा वापरतो. हे शामियान्यामध्येच हे खादी झालं, हा सिंगल शामियाना आणि हा कॉटनमधला शामियाना. शामियानामधलेच 2-3 प्रकार.
खादी सिंगलमध्ये, सिंगलमध्येच कॉटनमध्ये आणि हे पॉलिस्टर मिक्समध्ये येतं आणि लावण्यासाठी अगदी 10 मिनिटामध्ये हे तयार होतं झटपटमध्ये आणि सगळ्याच प्रकारच्या कार्यक्रमासाठी हे आपल्याला यूज करता येतं आणि अतिशय होलसेल रेटमध्ये.
सर्व काही आपल्याला होलसेलमध्ये.
आणि म्हणून आपला माल 2-3 जिल्ह्यामध्ये जातो. आणि यामध्ये मग आता आपल्याला जे पाईपवरती लावायचं असते मंडप, त्याच्यामध्ये मग मंडपवाल्या लोकांना माहिती आहे सगळं, 15-15, 15-30 किंवा त्यांची जे काय आपल्याला साईज मिळेल त्या साईजनुसार आपल्याला बनवून देता येतं. हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे बनवून ठेवलेले आहेत आणि त्यांच्या ऑर्डरप्रमाणे सुद्धा आपण बनवून देत असतो. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील बघायला, मग साईजसुद्धा वेगवेगळ्या आहेत. याच्यामध्ये आम्ही जे कापड वापरतो हे कापड आहे हे 16 किलो 18 किलो यानुसार चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि हा जो मधला माल वापरतो तो ब्राईटमध्ये लायक्रा म्हणून असतो, यामध्ये सुद्धा मल्टी कलरमध्ये आपल्याला भेटून जातं. तो मरून कलर, व्हाईट कलरमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा आपल्याला छतं बनवून मिळतात. यामध्येच साईडवॉलसुद्धा मिळतात आपल्याकडं, 10 बाय 15चे साईडवॉल, 7 बाय 15चे किंवा 7 फूट 6 फूट उंचीचे साईडवॉलसुद्धा मिळतात. तुम्ही ते सुद्धा बघू शकता. हे 10 बाय 15 साईडवॉल आहेत, 10 बाय 15 साईजमध्ये तुम्हाला मिळून जातील.
हे साईड वॉल आहेत, बघू शकता.
हे
अतिशय सुंदर प्रकारे असे साईड वॉल नवीन डिझाईनमध्ये आपल्याला इथं दिसत आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळून जाईल.
अच्छा
हां, वेगवेगळ्या प्रकारचं कपड्याची क्वालिटीसुद्धा मिळून जाईल.
अच्छा
याच्यामध्ये अस्तरचे सुद्धा आहेत, पाठीमागून अस्तर असतं याला, हां म्हणजे डबल कोटिंग आहे, मजबूती आहे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स मिळतील.
आता हां, हे एक डिझाईन आहे आपल्याकडे नवीनच दिसलेलं हे असं काही.
हो, सगळे नवीन आहेत.
अच्छा, हे सर्व काही आपल्याला होलसेलमध्ये मिळणार आहे, बरोबर आहे?
हो बिलकुल, सगळं अगदी होलसेल रेटमध्येच असतं.
अच्छा, ठीक आहे. तर आता हे काय आपण?
हे 7 फूट साईड वॉलच आहे.
अच्छा
मगाशी दाखवलेलं ते 10 फूट उंचीचं होतं आणि आता हे आहे ते 7 फूट उंचीचं आहे.
अच्छा अच्छा,
डिजिटल म्हणून कापड येतं, हे मजबूत कापड असतं आणि याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स तुम्हाला मिळून जातात.
बरं बरं बरं. डिजिटल कापड. अच्छा,
हां, याच्यामध्ये 3D सुद्धा कापड येतं, ते सुद्धा मिळून जातं आपल्याला साईड वॉलमध्ये.
बरं. अच्छा, सर्व काही आपल्याकडे इथं उपलब्ध आहे.
मग हां, येस, शामियान्याची झालर, जे आत्ता मगाशी आपण शामियाने दाखवले त्या शामियान्यामध्ये हे झालर आहे.
हे काय आपा? अच्छा, हो हो हो. अच्छा
तर ज्यावेळेस शामियाना थोडासा वापरून वापरून खराब झालेला असतो त्यावेळेस नुसती झालर जरी बदलली तर शामियाना आपला नवीन होतो.
अच्छा अच्छा अच्छा, त्यासाठी हे उपयोग होतो.
आणि हे सुद्धा एकदम प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला मिळून जातं.
हां,
आणि यामध्ये पॉलिस्टर पाहिजे असेल तर पॉलिस्टरसुद्धा मिळून जातं. अगदी होलसेल वाजवी रेटमध्ये हे सगळं उपलब्ध आहे.
ओके. हो, हां.
आता हे स्टेजसाठी आपल्याला स्टेजसाठी 4 बाय 8 तुम्हाला स्टेज करता येतात. 4 8 12 अशा पद्धतीनं एकमेकाला लावून या क्वालिटीमध्ये सुद्धा भेटतं किंवा आपल्याला फ्लावरमध्ये सुद्धा भेटतं. हे 4 बाय 8 साईज आहे.
अच्छा,
हे तुम्हाला एकमेकाला जोडून मग पाहिजे तसा स्टेज बनवता येतो, तयार करता येतो.
वाढवू शकतो तुम्ही आणि त्याला थोडं डेकोरेट करू शकता.
येस, हां, करता येतं आहे. मग साईडवॉलमध्ये स्टेजमध्ये हे करता येतं आपल्याला.
अच्छा
सिलिंगमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा
सिलिंगमध्ये लटकन आहे, फुलामध्ये आहे आणि राऊंडमध्ये सुद्धा फुलामध्ये भरपूर तुम्हाला डिझाईन मिळून जातात पाहिजे त्या डिझाईन्स.
अच्छा अच्छा. पाहिजे तसं तुम्ही डिमांड करा, सगळं काय उपलब्ध आहे.
आणि त्याच्याशिवाय ग्राहकाकडे जर एखादा फोटो असेल तर तो सुद्धा फोटो आम्ही त्याप्रमाणे बनवून देतो पाहिजे त्या कपड्यामध्ये.
अच्छा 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 अच्छा.
असं आहे. लोकांसाठी आपल्याला हे ग्रासमध्ये हे सुद्धा कापड आपल्याकडं होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर हे हां, त्यानंतर हे मॅटिंगमध्ये हां कार्पेटमध्ये वेल्वेटमध्ये तुम्हाला हे मिळून जातं.
ग्रास कापड आहे. हां, रेड कार्पेट. हां, मिळून जाईल.
याचं होलसेल रेटमध्ये मिळतं. नवार आहे.
अच्छा
मग आपण अशा प्रकारची नवार मंडप बनवण्यासाठी वापरतो.
अच्छा
याच्यामध्ये मोठी नवार असते, मजबूत नवार असते आणि काम करताना जवळजवळ बंद दिल्यामुळं बांधायला सुद्धा सोपं जातं आणि मजबूती येत असते.
अच्छा अच्छा.
म्हणजे पाईपवरला जेव्हा मंडप आपण तयार करतो तेव्हा तो यूज करतो आपण.
हो. अच्छा.
आणि त्यासाठी हे वर्कमधलं कापड आहे. छत तयार करताना वर्कमधलं कापडसुद्धा यूज करतो आपण.
हे अच्छा,
मध्ये डिझाईन तयार करताना ब्राईटमधलं कापड, आपल्याकडं लूज कापडसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनसाठी स्टेजचे डेकोरेशन करतात.
बोला.
स्टेजच्या डेकोरेशनसाठी लूज कापडसुद्धा पाहिजे त्या व्हरायटीमध्ये आपल्याला मिळतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात लागणारं उली कापड ते सुद्धा आपल्याला होलसेल रेटमध्ये मिळून जातं.
अच्छा, इथं मिळून जाईल.
हां, तेही त्याच्यामध्ये मल्टी कलर भरपूर कलर आहेत.
अच्छा.
हे सगळे झालर्स आहेत.
हां,
हां, आपल्याला मंडपाला लावण्यासाठी झालर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये सुद्धा मिळून जातात.
इथं उपलब्ध आहे.
हे सगळे छतं बनवलेले आहेत. हां, 15-15 हो रेडीमेड, हो बिलकुल पाहिजे तेवढं क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळून जातं.
हां, रेडीमेड आता आली एखादी ऑर्डर असं बल्कमध्ये
15-15 आहे, 15-30 आहे, शामियान्यामध्ये आहे, मंडपचे पाईपच्या छतामध्ये आहे.
सर्व काही इथं उपलब्ध आहे.
येस. आणि यामध्ये मग वेल्वेट मॅटिंग जसं आहे तसं चटई मॅटिंगसुद्धा आपल्याकडे मिळते. याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज मिळतात, 5 बाय 30 आणि 5 बाय 50. आणि याच क्वालिटीमध्ये आसनपट्टीसुद्धा मिळते आपल्याकडं 1.5 बाय 15ची.
अच्छा, सर्व काही होलसेलमध्ये
अगदी सगळं साहित्य होलसेल रेटमध्येच मिळून जातं आपल्याकडं.
मिळून जाईल.
येस. आपल्या मंडप लाईनमध्ये मंडप लोकांसाठी किंवा मंडप व्यवसायासाठी आपल्याकडं लग्नासाठीचे सोफे, नवरा नवरीसाठी मॅरेजसाठी हे सोफे, याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हरायटी मिळते, बऱ्याच वेगळ्या डिझाईन मिळतात आणि क्वालिटीसुद्धा एकदम चांगली आहे.
हां हां हां. हे सगळं विक्रीसाठीच आहे, होलसेल विक्रीमध्ये.
अगदी होलसेल विक्रीमध्ये, होलसेल.
मंडपला लागणारं सगळं साहित्य आपल्याकडं होलसेल रेटमध्येच आहे. मग ह्या सोफ्याबरोबरच सोफ्यामध्ये अनेक डिझाईन्स आहेत आणि चांगल्या क्वालिटीमध्ये सोफे मिळतील.
अच्छा अच्छा
खालून लोखंडी स्ट्रक्चरवाले पण आहेत आणि लाकडी स्ट्रक्चरवाले सुद्धा आहेत.
अच्छा अच्छा
हां, त्यानंतर स्टेजसाठी आपल्याला हे असे सीटसुद्धा मिळतात.
अच्छा.
आता हे 1x4 आहे, ह्याच्या डेकोरेशनसाठी हे असं वरून लावता येतं.
डेकोरेशनसाठी असं पण
हां, आणि तुम्हाला 4 फूट, 8 फूट, 16 फूट करता येतं. हां, आणि असं उभं पिल्लरसुद्धा कॉलम करता येतात या ह्याच्यामध्ये.
कंटिन्यू वाढवतात ह्याच्या. अच्छा, ह्याचे जॉईंट्स लावून.
हां, आता ह्याची साईज आहे 1x4.
अच्छा.
यामध्येच तुम्हाला 1x5 सुद्धा मिळतं, यामध्येच 1x10 सुद्धा मिळतं, यामध्येच 1x15 सुद्धा मिळतं.
हम्म, हम्म.
आता ह्याचा फोम आहे, जाड फोममध्ये सुद्धा मिळतं आणि पातळ फोममध्ये सुद्धा मिळतं.
अच्छा, दोन्ही व्हरायटी आहेत.
हे पातळ फोममध्ये सुद्धा पाहिजे तसं आपल्याला फ्लेक्झिबल हे असं ठेवण्यासाठी सुद्धा इझी जातं.
हो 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 हो.
आणि हेच कपड्यावरती सुद्धा आहे. हे 4x8 seat आहेत, स्टेजसाठी आपण वापरतो.
अच्छा अच्छा,
याच्या मदतीनं आपण नंबर 1चा स्टेज बनवू शकतो.
बरोबर आहे.
हां, आता हे 4x8 आहे, 4x8 आहे, 4 4 4 जोडून 8 12 16 पाहिजे तसं आपल्याला करता येतं.
हे रेडीमेडच आहे, फिटिंगच. हां हां हां, वाढवू शकतो आपण.
आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हरायटी मिळून जाते, अनेक डिझाईन्स तुम्हाला यामध्ये उपलब्ध आहेत. आणि ठेवायला सुद्धा पाठीमागून कपडा असल्यामुळं एकदम ठेवायला सुद्धा, वाहतुकीला वापरायला सुद्धा सोपं आहे, इझी आहे.
सोपं आहे, सोपं आहे. हो, सोपं आहे. ओके.
आता याच्याबरोबर स्टेजवरतीच आपल्याला हे अशा प्रकारचे फ्लावर पॉटसुद्धा आपल्याला मिळून जातात होलसेल रेटमध्ये. आता याच्यामध्ये सुद्धा क्वालिटी चांगली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा मिळतील.
हां.
आणि त्याच्यावर हे अशा प्रकारचे बुकेसुद्धा आपल्याला मिळू शकतात.
अच्छा अच्छा
याच्यामध्ये सुद्धा डिझाईन तुम्हाला भरपूर मिळून जातील आणि याच्यामध्येही डिझाईन भरपूर मिळून जातील.
अच्छा. तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
अगदी येस, अगदी होलसेल रेटमध्ये तुम्हाला वाजवी रेटमध्ये हे मिळून जातात.
हां,
हे अशा प्रकारचे, येस, हे वेगळी डिझाईन.
हे वेगळी डिझाईन. हां.
आणि यामध्ये 2.5 फूट, 3 फूट, 3.5 फूट, 2 फूट पाहिजे त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टेजवरती ठेवण्यासाठी मिळून जातं.
हम्म. ओके.
मग याच मंडप लोकांसाठी सतरंजा ज्या तुम्हाला 9x15,
हम्म, हम्म.
8x14, 11x15 त्या साईजमध्ये होलसेल रेटमध्ये सतरंजासुद्धा मिळून जातात.
पाहू शकता, हे सर्व काही सतरंजा इथं स्टॉक करून ठेवलेले आहेत, जेणेकरून ऑर्डरप्रमाणे ह्यांना इथून द्यायला सोपं जावं असं हे संपूर्ण यांनी स्टॉक आपल्या गोडाऊनला केलेला आहे.
हां,
आता हे आपल्याला अँगल आपल्या खाली मकर जे ठेवलं सॅम्पलला, त्याचंच हे क्वांटिटीमध्ये आहे का असं हे?
मकर बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या साईजमध्ये मकर अगदी झटपट 10 मिनिटामध्ये मकर तयार होतात.
हां. हम्म.
हे पाईप आहेत जे एकमेकांमध्ये आपल्याला फिक्स करता येतात आणि 10 मिनिटामध्ये मकर, कुठलाही नटबोल्ट नाही, 10 मिनिटामध्ये मकर तयार होतो आणि यावरून कपडासुद्धा अगदी 10 मिनिटामध्ये, आणि याला जास्त माणूससुद्धा लागत नाहीत.
बरोबर,
दोघं जण जर झाले घरातले तरी त्यावरती आपल्याला मकर बनवून तयार करून ठेवता येते.
क्विकली असं मकर बनवता येते. मग आता त्यासोबत आपल्याला इथं हँडलूमचं पण एक युनिट एक्स्ट्रा इथं आहे, तर ते पण आपण जाणून घेऊयात ह्यांच्याकडे हँडलूमच्या कोणकोणत्या वस्तू आपल्याला इथं होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. तर सर आम्हाला सांगा काय काय वस्तू आपल्याकडे आहेत हँडलूममध्ये लॉजिंगसाठी.
आपल्याकडं लॉजिंगसाठी स्पेशलमध्ये व्हाईट बेडशीट 2-3 साईजमध्ये उपलब्ध आहेत.
बर, हां,
त्याच्यासोबत पिलो कवर आहेत. त्याच्यानंतर दुसरं हॉस्पिटलसाठी 3 कलरमध्ये बेडशीट उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
अच्छा,
आणि हॉस्टेलसाठी पण बेडशीट उपलब्ध आहेत.
अच्छा,
त्याच्यासोबतच पुन्हा रग आहेत, ब्लँकेट प्लेनमध्ये आहेत, प्रिंटेडमध्ये आहेत.
हां,
आणि या लोकांना लागण्यासाठी एकदम स्टँडर्ड क्वालिटीचे टॉवेल्स आहेत, नॅपकिन्स आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये कलरमध्ये सुद्धा बेडशीट आहेत, एकदम प्युअर कॉटनमध्ये.
अच्छा, बघू शकता,
चादरी आहेत त्या अशा प्रकारे ही इकडलं, हां, ही चादर आहेत.
बघू शकता हे चादराच्या भरपूर व्हरायटीज इथं आपल्याला उपलब्ध आहेत.
हां, चादराचे भरपूर व्हरायटीज आहेत.
पाहू शकता हे समोर दोन्ही रॅक चादरसाठी भरलेलं आहे.
पलीकडे पण आहे, तिकडे बघा, ते समोर टॉवेल ठेवलेले आहेत.
हे समोर हो का, हे बघू शकता हे टॉवेल्स आहेत, ब्लँकेट, टॉवेल्स खूप साऱ्या व्हरायटीमध्ये इथं आपल्याला होलसेलमध्ये उपलब्ध आहेत.
टॉवेल आहेत, ब्लँकेट आहेत. होलसेलचं काम आहे सगळं. मार्केटपेक्षा रेट एकदम चीपमध्ये आहे.
अच्छा,
135 रुपयापासून टॉवेल मिळेल, 125 रुपयापासून बेडशीट मिळेल.
अच्छा, सुरुवात, हां
आणि विशेष लॉजला व्हाईट बेडशीट, पुन्हा हॉस्पिटलसाठी 3-4 नमुन्याचे बेडशीट आहेत, 3-4 कलर आहेत, 3-4 रेट आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे विविध प्रकारचे.
हां, बरोबर, हो हो हो, विविध प्रकारचे रेट.
आणि सोलापुरी चादरमध्ये सुद्धा 5 रेटमध्ये उपलब्ध आहेत.
अच्छा अच्छा. तर सर्व काही आता हे आपण आपल्या व्यवसायाबद्दल माहिती आम्हाला दिलात. आम्ही आमच्या व्हिडिओच्या मार्फत प्रत्येक लोकांपर्यंत, प्रेक्षकापर्यंत आम्ही पोहोचू. तरी तुमचं काय म्हणणं, आमच्या प्रेक्षकांसाठी काय म्हणणं आहे सांगा.
आणि आपलं एकदम होलसेलमध्ये काम असल्यामुळं सगळ्यांपेक्षा चीपमध्येच असणार आहे.
तमाम जिल्हावासी यांना किंवा बाहेर जिल्ह्यातील बी असेल ते लोक.
हां, कमीत कमी रेटमध्ये गिरायकांना देणे, पोहोचण्यापर्यंत आम्ही व्यवस्था करू लागलो, जेवढं होईल कंपनी.
हो, तुम्ही बाहेर दुसरीकडे जाऊन माल खरेदी करण्यापेक्षा आपल्या इथं दुकानामध्ये एकदा येऊन,
एक वेळेला बघा, अगोदर तुम्हाला आवडलं परवडलं, चांगली क्वालिटी उपलब्ध आहे, चांगली क्वालिटी तुम्हाला मिळाल्यानंतर, तुम्हाला आवडल्यानंतरच बघा.
हां
एक वेळेला अवश्य भेट तरी द्या.
बरोबर, हां, कळणार नाही, हां बरोबर.
भेट दिल्याशिवाय तुम्हाला क्वालिटी आणि रेट काही कळणारच नाहीत. असं
तर आपल्या ह्या दुकानाला भेट देण्यासाठी कुठे यावं लागेल, ॲड्रेस काय आपला?
गांधी मार्केट ST स्टँडच्या मागल्या बाजूला अंबिका मंदिरच्या शेजारी आहे.
अच्छा, तर खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच आम्ही आपला हा शॉपचा व्हिडिओ संपूर्ण होलसेलचे आपण लोकांसाठी सर्व काही गोष्टी एकाच ठिकाणी एकाच छताखाली उपलब्ध करून दिलात, त्याबद्दल आम्ही नक्कीच सर्व काही प्रेक्षकांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचू आणि आपल्याला चार नवीन ग्राहक जोडू ही आम्ही अपेक्षा करतो.
हो ना. चालतं सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.